पुढची महत्त्वाची बातमी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात समाज माध्यमावर फोटो टाकल्यामुळे मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या पक्षातील ramesh pardeshi यांनी आता भाजपात प्रवेश केलेला आहे. संघाच्या गणवेशामध्ये सोशल मीडियावर फोटो टाकला त्याच्यामुळे raj thackerayंनी परदेशींवर टीका केलेली होती. पुण्यामध्ये मनसेच्या बैठकीत कुठेतरी एकाच ठिकाणी राहण्याचा सल्ला raj thackerayंनी परदेशी यांना दिलेला आणि त्यांनी त्यानंतर भाजप प्रवेश केला. संघाच्या गणवेशात सोशल मीडियावर फोटो टाकल्यामुळे raj thackerayंनी ramesh pardeshi यांच्यावर टीका केलेली होती. ramesh pardeshi हे अभिनेते आहेत आणि त्यांनी आता भाजपची वाट धरलेली आहे. कुठेतरी एकाच ठिकाणी राहा असा सल्ला raj thackerayंनी परदेशींना दिलेला होता आणि त्यानंतर आता ramesh pardeshi यांना raj thackerayंनी मनसेच्या बैठकीतून सुद्धा बाहेर काढलेलं होतं. त्याबाबत सुद्धा अनेक बातम्या आपण बघितलेल्या आणि आता अखेर ramesh pardeshi यांनी भाजपची वाट धरली आहे. आपण त्यांना मुळशी पॅटर्न या चित्रपटामध्ये पिट्याभाईची भूमिका करताना पाहिलेलं आहे. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हा पक्षप्रवेश झाला, त्याचे दृश्य आपण नुकतंच बघतोय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून.
राज
बालाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? raj thackerayंनी बैठकीमधून टीका करून ज्यांना बाहेर काढले होतं त्या परदेशींनी आता भाजपची वाट धरलेली आहे.
त्यावेळेस त्याने बैठकीत सांगितलेलं होतं की मुळशी फेम जो अभिनेता आहे ramesh pardeshi याने जे आहे ते एकाच ठिकाणी राहावं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो एक फोटो त्याने फेसबुकवर टाकला होता त्यावरून raj thackeray यांनी चांगलंच त्याला सुनावलेलं होतं. त्यानंतर अवघ्या काही दिवसातच आता या ramesh pardeshi यांनी जे आहे ते भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे raj thackeray यांनी ज्या पद्धतीने हे सगळे त्याच्याशी बोलले बजावले त्यामधून हा सगळं नैराश्य आलं असेल किंवा पक्षातून जावं वाटलं असेल. त्यानंतर सुद्धा ramesh pardeshi यांनी मी राजसाहेबांसोबत असल्याचं म्हटलं होतं, मात्र काल त्यांचा मुंबईमध्ये प्रवेश झालेला आहे आणि आता अधिकृतपणे भाजपाचा सदस्य म्हणून ramesh pardeshi यापुढे काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. raj thackeray यांनी कार्यकर्त्यांसमोर अशा पद्धतीने बोलल्यामुळं ramesh pardeshi नाराज असल्याचं म्हटलं होतं आणि त्यानंतर हा सगळा प्रवेश आपल्याला पाहायला मिळतोय. रिद्धी.
धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी बालाजी. अभिनेता ramesh pardeshi यांनी भाजपची वाट धरलेली आहे. आधी ते मनसेत होते, पण त्यांचा एक फोटो जो संघाच्या गणवेशामध्ये आहे तो सोशल मीडियावर त्यांनी टाकला आणि त्याच्यानंतर मात्र raj thackerayंनी त्यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली.